हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण ना आज तिळाची चटणी बनवणार आहोत आणि एक ओल्या खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. दोन चटण्या बनवणार आहोत. खूप पौष्टिक आहे तीळ, हे खूप हाडांसाठी पण पौष्टिक आहे. खोबरं पण चांग शरीरासाठी खूप चांगलं असते. तर पहा, आपण आता पहिले तिळाची चटणी करून घेऊया. तीळ आहे ना पहिले आपण भाजून घेऊया. एकदम बारीक गॅसवर आपण छान असे भाजून घ्यायचे. मोठा गॅस अजिबात करायचा नाहीये, मंद गॅसवर भाजून घेऊया. एकसारखा हलवत राहायचंय. हे पहा, तिळ आपले छान असे भाजलेले आहेत. आपले गावठी तिळ आहेत. तिळाची चटणी खूप अशी खरपूस छान लागते आणि टिकते पण भरपूर दिवस. एक चमचा जिरं घातले मी, ते छान असं भाजून घेऊया. आता मी गॅस बंद करते. छान असे आपले आता भाजून झालेले आहे तीळ, थंड करून घेऊया. हे पहा, आपले तीळ आता थंड झालेले आहे. मिक्सरच्या भांड्यात तीळ घालून घेऊया. त्याच्यामध्ये लसूण घालूया, थोडेसे भाजलेले शेंगदाणे घालू, वीस पंचवीस. लाल तिखट घालून घेऊया. हे पण लाल तिखट. आता मीठ घालू, चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला. हे बघा, आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतेय. हे पहा, आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे. हे पहा, तिळाची चटणी तयार झाली आहे. हे पहा, आपली तिळाची चटणी तयार. आता आपण खोबऱ्याची बनवून घेऊया. हे पहा, आता ओलं खोबरं बारीक चिरून घेतले आपण. त्यात हिरव्या मिरच्या घालायच्या. ह्या कमी तिखटवाल्या आहेत, त्यामुळे मी नऊ दहा मिरच्या घेतलेल्या आहेत. तुकडे करून घालते.
हे पहा, त्यात मीठ घालून घेऊया. लसूण घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालूया. हिरवी कोथिंबीर घालायची आहे. आता हे मिक्सरमध्ये फिरून घेते. हे पहा, मी बारीक करून घेतलेली आहे. आता आपण तिला गरम करून घेऊया तेल घालून. बघा, तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यात आता तेल घालूया. तेल गरम झाले आपलं आता. त्यात थोडीशी हळद घालायची, म्हणजे चटणीला छान कलर येतो. आता आपण चटणी घालून घेऊया त्याच्यात थोडं. खूप छान लागते ही चवीला खोबऱ्याची चटणी, पण एकदा करून पाहा चपाती बरोबर ते एकदम टेस्टी लागते. नुसतं चटणी चपाती म्हणलं तरी माणूस खाऊ शकते, भाजी नसली तर इतकी छान लागते. बघा किती छान कलर आलाय. हे पहा किती छान दिसते. तुम्हाला जर माझ्या ह्या दोन्ही चटण्या आवडल्या ना, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, छान अशी आता कोरडी कोरडी झाली आहे आपली चटणी.